श्रोते हो, हे आहे आकाशवाणी नेटवर्क आणि आपण ऐकत आहात पुणे विविध भारती 101 FM. सकाळचे 9:58 होत आहेत. ऐकूया ठळक बातम्या.
ठळक बातम्यांशी अभिमानानं संलग्न आहेत प्रसाद संगम यांचे अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट. सुरक्षित गुंतवणूक, सुखद भविष्य. अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.
विविध भारती पुणे. ठळक बातम्या. 2024-25 मध्ये भारतानं 1,54,000 कोटी रुपयांच्या संरक्षण सामग्रीचं उत्पादन केलं आहे. देशातील संरक्षण उत्पादनाचा हा आत्तापर्यंतचा उच्चांक आहे. 2014 मध्ये संरक्षण उत्पादनांची निर्यात 1,000 कोटी रुपयांपेक्षा कमी होती. गेल्या दशकात सरकारनं देशाच्या लष्करी औद्योगिक तळांना आवश्यक सामग्री आणि सुविधांचं मोठ्या प्रमाणात वाटप करत सातत्यानं धोरणात्मक स्तरावर पाठिंबा दिल्यामुळे संरक्षण उत्पादनात वाढ झाली आहे. 2029 पर्यंत 3 लाख कोटी रुपयांची संरक्षण उत्पादनं आणि 50,000 कोटी रुपयांच्या संरक्षण निर्यातीचं उद्दिष्ट सरकारनं ठेवलं आहे. संयुक्त राष्ट्रांच्या 80व्या वर्धापन दिनानिमित्त आजपासून 23 नोव्हेंबरपर्यंत ऐक्यम 2025 या सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. यानिमित्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या अजिंठा आणि वेरूळ लेणी परिसरात सांस्कृतिक कार्यक्रम होणार असून 30हून अधिक देशांचे सांस्कृतिक राजदूत यामध्ये सहभागी होत आहेत. युनेस्को, राज्य पर्यटन विभाग आणि छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम होत आहे. सक्तवसुली संचालनालयानं ब्रिटनचा शस्त्रदलाल संजय भंडारी याच्याशी संबंधित काळा पैसा वैध करण्याच्या प्रकरणात रॉबर्ट वाड्रा याच्याविरोधात आरोपपत्र दाखल केलं आहे. बेहिशेबी धनशोधन प्रतिबंधक कायद्याद्वारे विशेष न्यायालयानं हे आरोपपत्र दाखल केलं आहे. वाड्रा यांच्या विरोधातलं हे दुसरं मनी लॉन्डरिंग आरोपपत्र आहे. लातूर जिल्ह्यात निलंगा, उदगीर आणि रेणापूर नगर परिषदेची निवडणूक काँग्रेस पक्ष स्वबळावर लढवणार आहे. अहमदपूर आणि औसा इथली निवडणूक मात्र महाविकास आघाडी म्हणून लढवली जाणार आहे. आमदार अमित देशमुख यांनी काल निलंगा इथं पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. एखाद्या गोष्टीकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन कसा आहे त्याचप्रमाणे तुमचं जीवन घडत जातं. यामुळे नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवत उत्कृष्टतेचा ध्यास बाळगायला हवा, असं प्रतिपादन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती राजेश पाटील यांनी काल पुण्यात केलं. पुण्यातल्या सूर्यदत्त विधी महाविद्यालयाच्या प्रथम वर्षाचा स्वागत समारंभ काल झाला, त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. या होत्या आत्तापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 10:58.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची अरेंजमेंट प्रसाद संघ.